नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझा परिचय शरद राठोड. आज आपणास सोयाबीन पिकामध्ये जे काही पिवळेपणाची समस्या आहे, सग कारण सगळे शेतकरी जे आहेत आजच्या परिस्थितीमध्ये चिंताजनक आहे. या परिस्थितीतून काही चिंता करायची गरज नाही आहे. आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतोय. बघा, सोयाबीनचा जो पीक आहे त्या पिकामध्ये ज्या ठिकाणी पिवळी पानं पडली असतील किंवा फिकट पानं पडली असतील तर त्यामध्ये थोडेसे लक्षणं सांगू इच्छितो. तुमचे सर्वप्रथम तुमचे झाडाचे जे पानं आहे, कोवळे पानं आहे, ते पिवळेपणाचे पिवळे पिवळे पडतात, फिकट पडतात आणि जे काही पानाच्या कोवळ्या पानाच्या शिरा आहेत त्या शिरा एकदम गडद हिरव्याच्या दिसतात आणि कालांतराने पानाची वाढ जी आहे, आपण म्हणतो आकार जो आहे तो कमी होत जातो आणि पातळ थराचा पान बनून जातो आणि कालांतराने जो पान आहे तो पान शेंड्यापासून करपत राहतो आणि कालांतराने त्या झाडाची वाढसुद्धा खुंटून जाते. तर त्यासाठी आपल्याला त्या ज्या गोष्टी आहेत, तर एकतर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता आहे. मग ही कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम फेरस म्हणजेच लोह हे जे काही घटक आहे तो घटक तुम्हाला तीस ग्रॅम फेरस अमोनियम सल्फेट तीस ग्रॅम आपला अंकुर कंपनीचा आहे. बऱ्याच कंपनीकडे फेरस इडा उपलब्ध आहे. तर तुम्ही फेरस अमोनियम सल्फेट जर वापरलं तर तुमच्या जे काही समस्या आहे सोयाबीनमध्ये, जे फिक्कट पान आहे ते निश्चितपणे क्लिअर होऊन जाऊ शकतात. तर त्यासाठी आपण फेरस अमोनियम सल्फेट म्हणजे अंकुर फास्ट नावाने, के फास्ट नावाने जो काही उत्पादित आहे तो तुम्ही शंभर टक्के वापरावं आणि आजची जी समस्या आहे ती समस्या निश्चितपणे तुमची बरी होऊन जाईल.